कोणी गायच्या पुढे का?
आहे ना माऊली.
पाहू बरं.
हो, पुडी लागतीच आपल्याला.
हम्म.
पुडी आता कलकत्ता आहे बरं का.
भारी. आता काय, आम्हाला गावात जायलाच भेटलं नाही आज. कुठले तुम्ही?
हे आमच्या गावाकडचे म्हणते सप्ताह आम्हाला दाखवा बरं का.
कुठले तुम्ही?
आम्ही तांबेर, राहुरी तालुका. तसं मी राय हां
तुमचं काय होईल ना सप्ताह? तुमचं काय होईल ना हा सप्ताह?
तसं राहायला कारखान्यावर आहे.
पण होईल ना तुमच्या सप्ताह?
हा हा, आमच्या सप्त्यामध्येच नोंद झालेली आहे.
असं आहे का?
वडबुकमध्ये जी नोंद झाली ना ती तांदूळनेर तांबेर.
ओ, ही गायच्या पुडी येऊ राहिली त्याच्यात.
नाही, काय अडचण नाही.
कसं काय वाटलं तुम्हाला नियोजन इडलं?
भारी आहे, भारी आहे.
हा,
अहो, नियोजन जरी सप्ताह असला ना, नियोजन आहे आता पहिल्यासारखं नाही राहिलं, नियोजन उचलल्या जातं लगेच.
मोठं नियोजन. हम्म.
बरं, इथं प आता फार शिंदे फडणवीस येऊन जाईन इथं.
हा ना, हा ना.